नारेंगाव पोलीस स्टेशनमधून किंवा परिसरातून जे काय हरवलेले मोबाईल किंवा चोरी गेलेले मोबाईल मोठ्या प्रमाणात सापडले आहेत काय सांगा त्याबाबत काय माहिती आपल्याकडं पहिलं बसस्टँड आणि आपला जो शनिवारी आठवडे बाजार भरतो त्या परिसरातून भरपूर मोबाईल आपले चोरीच्या किंवा घ्या झाल्याच्या आपल्याकरता करायला यायच्या तर आपण पहिली उपाययोजना म्हणजे चोरीला जाऊ नये म्हणून आपण या ठिकाणी बस स्टँड आणि आपल्या बाजारामध्ये पेट्रोलिंग रेग्युलर दर शनिवारी पेट्रोलिंग आपण नेमत होतो त्या अनुषंगाने पहिले भरपूर मोबाईल जायचे त्याचा संख्या खूप कमी झाली परंतु गेलेले मोबाईल परत मिळाले पाहिजेत यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक होते त्या अनुषंगाने आपण आपले पी एस आय पाटील आहेत पोलीस वबादार कोकणी आणि आपले सत्यम केळकर दत्ता ढेंबरे आणि सोमनाथ टोके अशी या पाच जणांची आपली एक टीम तयार केली होती आणि त्या टीमला आपण मोबाईल जे आहे ते ट्रेसिंगला देऊन आपण ते मोबाईल शोधण्यासाठी आपण या ठिकाणी वर्कआउट करत होतो त्या अनुषंगाने आतापर्यंत आपण जवळजवळ सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत सहा लाख सहा हजार रुपये किमतीचे एकूण सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत त्याचे मालक देखील या ठिकाणी आपण शोधलेले आहेत आणि आता हे त्यांचं मोबाईल परत देण्याचं काम चालू आहे एकंदरीत किती मोबाईल आहे आता सध्या आपल्याला सव्वीस मोबाईल भेटलेले हे मोबाईल आपण तुम्हाला सांगायला निश्चित आवडेल की यांनी खूप मेहनत घेऊन अगदी केरळ उत्तर प्रदेश पंजाब त्याच्यानंतर इकडून झारखंड छत्तीसगड या भागातून देखील आपण ते मोबाईल रिकवर केलेलं आहे अतिशय खूप टीमने खूप मेहनत घेतलेली खूप चांगलं काम केलेलं आणि ज्यावेळेस मोबाईल त्या मोबाईल धारकाच्या हातात देईल त्यावेळेस निश्चित त्यांचा जो आनंद आहे तो आम्हाला निश्चित तो आनंद पाहायला आम्हाला आवड अभिनंदन आपल्या टीमचं अभिनंदन या सर्व मोबाईल मालकांना आपण काय सांगायचं निश्चित ज्यांचे मोबाईल गेलेले आहेत त्यांनी यापुढे काळजी घेतली पाहिजे की मोबाईल आपला ठेवताना व्यवस्थित ठेवला पाहिजे आणि शक्यतो बाबा म्हणजे आपला मोबाईल जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशन भेटला तर हो तो मोबाईल चालू असताना आपण तात्काळ त्याचं लोकेशन घेऊन तो कुठं आहे ते काढू शकतो परंतु बरेच लोक काय करतात की बाबा मोबाईल हरवल्यानंतर त्यांच्या लवकर लक्ष देत नाही किंवा वेळ घालवत बसतात आणि मग त्या त्या वेळामध्ये तो मोबाईल आता स्विच ऑफ झाला की आपल्याला लवकर तो मोबाईल भेटत नाही आणि मग पुन्हा आपल्याला ट्रेस करायला बऱ्याच अडचणी येतात त्यामुळे माझा नागरिकांना एवढं की तुमचा जर मोबाईल कुठं हा झाला तर तुम्ही तात्काळ जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तात्काळ तुम्ही पोलिस स्टेशनला माहिती द्यावी जेणेकरून तो आपल्याला त्याचं लोकेशन वगैरे लो घेऊन ट्रेस करता येईल ज्यांच्याकडे हे मोबाईल आढळून आले त्या व्यक्ती कारण कारवाई करतात नाही आता ते मोबाईल काय झालेले आहेत की ज्यांनी ते मोबाईल ज्यांना मिळालेले त्यांनी कुणी मोबाईल शॉपीवाल्यांना दिलेले आहेत किंवा कुणी ज्या बाबा ज्या अज्ञान आहे ज्यांना कायद्याचं माहिती नाही लोकांनी ते मोबाईल वापरायला सुरुवात केली आहे काही मोबाईल आपण नगरच्या चेंधीत आणले ती वयस्कर लोक होती ज्यांना भेटले मोबाईल ती वयस्कर आता त्यांना ह्याच्या ह्याच्याबद्दल काय माहिती आम्ही त्यांना देखील गेली तुमचे नाही म्हणले आम्हाला भेटला पण आता आम्ही कुठं त्यांचे मालक शोधत बसणार म्हणून आम्ही मोबाईल होतो अशा पद्धतीत देखील अज्ञानी लोक आहेत त्यामुळे त्यांना थोडंसं आपण हे करून मोबाईल भेटणं महत्वाचं आहे त्या ज्या व्यक्तीचा मोबाईल आहे त्या व्यक्तीपर्यंत तो मोबाईल जाणं गरजेचं आहे मोबाईल मालक जे आहे ते कोणकोणत्या गावातले आहेत काही नाव बरेचसे मोबाईल मालक जे आहेत ते गाव आणि आजूबाजूच्या परिसरात आहेत परंतु काही व्यक्ती असे देखील भेटले आम्हाला की ते नगरचे आहेत किंवा पुण्यातले आहेत आणि ते इथं नारंगावर ते प्रवास करताना वगैरे त्यांचा बसमध्ये चढताना वगैरे मोबाईल हरवलेला आहे किंवा इथं मार्केटला काही विक्री करण्यासाठी आपल्या आलेले आहेत किंवा आठवडे बाजारामध्ये काय खरेदी करण्यासाठी आलेले त्यावेळेस त्यांचे मोबाईल हरवले किती दिवसापूर्वीच्या तक्रारी मोबाईल हरवले म्हणजे साधारण आपण मला वाटतं ह्या जवळजवळ एक वर्षामधले आपण मोबाईल केलेले आता आपण उलटी सुरुवात केलेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस मधले मोबाईल सुरुवात केली आपण उलट जातोय आता नंतर दोन हजार चोवीस मधले होतील दोन हजार तेवीस मधले होती उलटे आपण सुरुवात केलेली आहे सुरुवातीचे जे लवकरचे आहेत ते आपण मोबाईल सुरुवातीला घेतलेले नंतर आपण चोवीसचे तेवीसचे चे अशा पद्धतीने मोबाईल ट्रेस करायचे मोबाईल किंवा आठवडे बाजारातून चोरी केली बरोबर त्या पट्ट्यातले मोबाईल आहे मालकांची नावं निष्पन्न झालेली आहेत मालकांची नाव निष्पन्न झाले ते पब्लिश केलेत का नाही आता नाव आपण प्रेस नोड बरोबर ती नाव पब्लिश केली साहेब अजून एक प्रश्न असा आहे की मोबाईल हरवल्यानंतर पोलिसांची कुठली ती ऑनलाईन वेबसाईट आहे किंवा त्याच्यावर तुम्ही जाऊन तुमचा आय ई आय नंबर टाकून मोबाईल ब्लॉक करू करू शकता असं काहीतरी आहे त्याबद्दल काही माहिती देऊ शकतं सी ई आर पोर्टल पोर्टल आहे सी ई आर पोर्टल आहे तुम्ही जर त्या पोर्टलवरती तुमची जर डिटेल दिली तर मोबाईल जर त्याच्यामध्ये दुसरं सिम पडलं तर त्यामध्ये तात्काळ या ठिकाणी तुम्हाला पण मेसेज येतो आणि पोलीस स्टेशनला पण कळतं त्याच्यामध्ये की असा असा बाबा मोबाईल तुमचा चालू झालेला सी ई आर पोर्टलचा सर्वांनी मोबाईल तुमचा घाल झाल्यानंतर त्या पोर्टल पोर्टलवरती तुम्ही या ठिकाणी तुमची माहिती भरावी तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होतो आहे आम्ही देखील त्या ॲपचा बऱ्यापैकी वापर केला हे जे माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांचं जे शंभर दिवसांचं टार्गेट आहे त्या टार्गेटमध्ये आम्ही ह्याच्यावरती के फोकस केला होता की नागरिकांना काय तुम्ही सुविधा दिल्या किंवा हे जे आपण आता जे आपल्याला आय एस ओ स्मार्ट पोलीस स्टेशनचं जो मानांकन भेटलं तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही नागरिकांना काय सुविधा दिल्या नागरिकांसाठी तुम्ही काय प्रयत्न केले त्यांच्या आडी अडचणी सोडवण्यासाठी त्याच्यामध्ये हा एक खूप महत्वाचा मुद्दा होता की तुम्ही आपण बरेचशा तुम्हाला सांगतो किमती वस्तूच्या ज्या होत्या त्यामध्ये सोनं असेल पैसे असतील जे गुन्ह्यामध्ये आपण जप्त केले ते बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के लोकांना आपण ते परत दिलेलं आहे स्वतः पाठीमागा लागून त्यांना या ठिकाणी परत दिलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हा मोबाईल देखील आहे बऱ्याचशा आता या ठिकाणी पत्रकार म्हणून आहेत आपले थोडे साहेब आहेत तुम्ही सगळे आहात तर तुम्ही ज्या आपण तुम जी प्रेस नोट दिली होती गाड्यांच्या बाबतीत तर त्या गाड्यांचे नंबर वगैरे तुम्ही बरेचसे लोक आम्हाला येऊन या ठिकाणी आम्ही जवळजवळ पन्नास साठ गाड्या त्यामुळे मालकांपर्यंत तुमच्यामुळे पोहोचू शकलो तर आम्ही निश्चित स्वतःला खूप नशिबान समजतो की बाबा आम्हाला लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा एक मीडिएटर म्हणून खूप चांगला आम्हाला सहभाग मिळाला तुमचे देखील खूप आभार सर मोबाईल हरवल्यानंतर आता तुम्ही सांगितलं की पोलिसांचं एक पोर्टल आहे त्या पोर्टल माहिती भर ती माहिती भरण्यासाठी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल असणे फार गरजेचं आहे बरोबर बरोबर कारण स्टेशनला मिसिंगची तक्रार टाकला आवश्यक आहे ही माहिती जर नागरिकांपर्यंत गेली तर ते आम्ही त्याच्यावरती सविस्तर एक पोस्टर तयार करून तो तुमच्यापर्यंत पोहोचवतो तुम्ही तर मदत म्हणजे मोबाईल हरवल्यानंतर व प्राथमिक काळजी काय घेतली पाहिजे व आपण काय केलं पाहिजे त्याबद्दल थोडं सांग शक्यतो मोबाईल हरवताना किंवा चोरीला जाताना असा प्रकार होतो की बसमध्ये चढताना त्या गर्दीमध्ये एक तर खिशातनं वरच्या खिशात मोबाईल ठेवला तर तो पडतोय जर आपण खालच्या खिशामध्ये ठेवला तर तसं मोबाईल चोरीला जाण्याचं प्रमाण खूप कमी आहे परंतु बरेचशी लोक काय करतात की यात्रेमध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये जर फिरला बाजारामध्ये तर तुमच्या लक्षात येईल बरेचसे आपले पत्रकार बंधू असतात की त्यांनी वरच्या मोबाईलमध्ये खिशात ठेवला तुम्ही भाजी घ्यायला पडला ती गर्दी एवढी असते की तुम्हाला पडल्याला लक्षात येतं नाही त्यामुळे तुम्ही थोडंसं वरच्या खिशामध्ये मोबाईल न ठेवता खालच्या खिशामध्ये मोबाईल ठेवा जेणेकरून तो पडणार